श्री स्वामी समर्थ. ही 11 कामे गुप्तपणे करा आणि पहा, काही दिवसातच 100% यश तुमच्याकडे चालत येईल. 1. रोज सकाळी झोपून उठल्यानंतर प्रथम आपल्याला डावा पाय जमिनीवर ठेवायचा आहे. असे केल्याने त्या दिवशी आपल्याला कोणत्याच कामात अडथळे येणार नाहीत. 2. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शेवटच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैसाकडे जातो हे साक्षात सत्य आहे. 3. प्रत्येक सोमवारी महादेवासमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दीपक लावायचा आहे, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडतील. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीची 3 पाने खाऊन निघायचे आहेत. असे केल्याने आपल्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. 4. रोज सकाळी उठल्यानंतर पूजापाठ आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये 3 लवंगा टाकायच्या आहेत. असे केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो व आपल्या कामामध्ये विजय प्राप्त होतो. 5. कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामांसाठी घरातून बाहेर निघताना जर आपल्याला असे वाटत असेल की कामात कोणतीही अडचण येऊ नये, तर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजातून प्रथम डावा पाय टाकून बाहेर पडायचे आहे. 6. दर शनिवारी आपल्या हाताने एक पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जायचे आहे आणि त्याच्यामध्ये मोहरीचे तेल टाकून मारुतीच्या चरणी प्रज्वलित करायचा आहे. अडचणी दूर होतील. 7. एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावायचा आहे व आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जायचे आहे आणि जेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरात अर्पण करायचा आहे. 9. प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला 7 फेरे मारायचे आहेत. या उपायाने देखील आपली कामे पूर्ण होतील. 10. प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकरांना दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा लावायचा आहे. 11. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करा आणि तुळशीला 7 वेळा प्रदक्षिणा घाला. मित्रांनो, वरील कोणताही उपाय श्रद्धा ठेवत केल्यास तुम्हाला त्याचा प्रत्येक चांगल्या कामात निश्चित यश प्राप्त होणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.